शेतकरी मित्रांनो, कसं आहे, क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये असलेले बोंड श्रीकर धीरा 09, कमी कालावधी, उत्पादन जास्त, एका वर्षामध्ये दोन पिकांची हमी देणारं श्रीकरचं धीरा 09. बोंड बघू शकता कशा पद्धतीने लागलेलं आहे. आज दिनांक 9/10/2025. या वर्षामध्ये सर्वाधिक पाऊस झालेला आहे आणि या वर्षामध्ये पाऊस होऊन सुद्धा अशा पद्धतीचं हे श्रीकर धीरा 09 संपूर्ण प्लॉट कशा पद्धतीनं भरून आलेला आहे. विशेष म्हणजे शेंड्यापर्यंत माल लागलेला आहे आणि शेंड्याची सुद्धा बोंड जी आहे तर ती पाच पाकळ्यांची बोंड आपण या ठिकाणी बघू शकता. बोंडही टपोरं आणि कमी कालावधीमध्ये सर्वाधिक उत्पादन देणारं हे श्रीकरचं रिसर्च वाण. एवढे बोंड लागून सुद्धा बुडापासून ते शेंड्यापर्यंत पूर्ण म्हणजे हिरवेगारपणा यामध्ये दिसून येतोय. आणि बोंड बघा शेतकरी मित्रांनो, बघा कशा लागलाय घागरमाळा. विशेष म्हणजे आपण कुठल्या कोपऱ्याचा किंवा कुठल्या साईडचं दाखवत नाहीये, आपण या ठिकाणी बघत आहात अशा पद्धतीने बोंड यावरती सेट झालेली आहे. हा संपूर्ण प्लॉट भाकरवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या प्रगतशील शेतकऱ्यांच्या शेतावरचा आहे. प्रत्येक बोंड या ठिकाणी आपण बघू शकता. दाखवा माल, दाखवा माल. एक नंबर क्वालिटी, एक नंबर, एक नंबर माल आहे. श्रीकर धीरा 09. कसं आहे क्वांटिटी आणि क्वालिटीमध्ये बोंड बघू शकता. हिरवेगारपणा, पूर्ण प्लॉटमध्ये हिरवेगारपणा आहे. श्रीकर कंपनीचं धीरा 09 जास्तीत जास्त लागवड करा, सुखी समृद्ध शेतकरी बना. धन्यवाद. एका वर्षामध्ये दोन पिकं घ्या. धन्यवाद.